सामान्य माणसाबद्दल अधिकाऱ्यांचं मत चांगलं पाहिजे आणि अधिकाऱ्याबद्दल सामान्य माणसाला विश्वास पाहिजे, हे भाषण होतं. आणि 1000-2000 लोक होती, इतकं चांगलं भाषण होतं. चांगलं काहीच दाखवलं गेलं नाही, फक्त एक लाईन वाकडं म्हणजे.
मी अमोल तोरणे, NavaRashtra मध्ये आपलं स्वागत. राज्याच्या कृषी मंत्री पदाची जबाबदारी असलेले दत्तामामा भरणे आपल्या सोबत आहेत. संपूर्ण राज्यातून आपण मगाशी बघितलं की हा जो जनसागर आहे, त्यांना प्रेम करणारा जनसागर आबालवृद्धांपासून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. राज्याच्या काल जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे त्याचा विपर्यास केल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. तर त्या संदर्भात आपण मामांशी बोलूया. मामा नमस्कार, काय सांगाल मामा, परवाचं जे वक्तव्य तुमचं कालचं हे झालेलं आहे?
ते वक्तव्य माझं चुकीचंच नव्हतं. जर माझं संपूर्ण जर भाषण ऐकलं त्यामध्ये माझा एकच उद्देश होता की वाकडं काम म्हणण्यापेक्षा वाकडं काम असं ह्या ग्रामीण भागामध्ये आपण म्हणतो की एखादं सोसायटीचं एखाद्या बँकेचं कर्ज भरले आणि कर्ज भरले की लगेच सातबाऱ्यावरती ती बँक कमी होत नाही, परंतु बँकेचा दाखला असतो की बाकी नाही. अशा टायमाला त्या शेतकऱ्याला सर्वसामान्य माणसाला मदत करून त्याचं का वैयक्तिक लाभाच्या योजना असतील त्या किंवा कुठला बँकेचं कर्ज असेल किंवा त्यात बिचाऱ्याला खूप त्याच्यात स्वप्न असतात, कुणाचं लग्न असतं, कुणाचं कार्य असतं, मुलाची फी भरायची असती, मुलीचं ॲडमिशन घ्यायचं असतं, मुलाचं, त्यामध्ये अनेक हे असतं. परंतु तेवढ्या बारीकशा कारणासाठी त्यांना अडवलं जातं आणि असं काम अडवं न करता वाकडं म्हणजे नियमाचं सोडून असं म्हणलं नव्हतं. ते जर माझं भाषण ऐकलं तर सगळ्या अख्ख्या चॅनलवाले ज्यांनी बातमी दिली त्यांनी जर त्यांच्या प्रमुखाने जर भाषण ऐकलं तर ते चॅनल ज्यांनी बातमी दिली त्याचं स्वागतच ते करतील. माझं संपूर्ण भाषण हे सामान्य माणसाबद्दल अधिकाऱ्यांचं मत चांगलं पाहिजे आणि अधिकाऱ्याबद्दल सामान्य माणसाला विश्वास पाहिजे हे भाषण होतं. आणि 1000-2000 लोक होती, इतकं चांगलं भाषण होतं. चांगलं काहीच दाखवलं गेलं नाही, फक्त एक लाईन वाकडं म्हणजे एखादं वाकडं म्हणण्यापेक्षा आपण मराठी भाषेमध्ये प्रश्न असे असतो. मी पुन्हा परत एकदा सांगतो की काम नियमातलंय, परंतु बाकी त्यांनी सोसायटीची भरली आहे, आपलं बँकेची बाकी भरली, परंतु सातबाऱ्यावरती तो इतर हक्कामध्ये बोजा आहे. आता इतर हक्कामध्ये बोजा जर असला आणि जर बँकेचा जर नीलचा दाखला असला तर इतर बागा 4-8 दिवसात तो कमी होणारच आहे. पण त्याच्यासाठी त्याची अडवणूक करू नका, म्हणजे नियमातच ते बसणारं काम होतं, फक्त कागदावर थोडंही दिसतंय असं नियमा म्हणलं होतं, पण त्याचा विपर्यास काही लोकांनी केलेला आहे. मी आपल्या माध्यमातून माझी सर्वांना विनंती, मला मी जे जे प्रमुख आहेत म्हणजे जे चॅनलचे प्रमुख आहेत त्यांना माझी हात जोडून विनंती, त्यांना विनंती, त्यांनी ती संपूर्ण माझी कॅसेट, माझा व्हिडिओ, माझं भाषण त्यांनी ऐकावं. आणि मी किती प्रेमाने, किती लोकांनी मला रिस्पॉन्स, किती टाळ्या लोकांनी वाजवल्या, किती लोकांनी ते भाषण माझं चांगलं ऐकलं, पण त्याचा विपर्यास करायचा आणि कुठेतरी एखादं चुकीचं दाखवायचं, त्यात माझा उद्देश काय ते बघायचा. असं जर झालं तर लोक नको म्हणतील हे करायला, पण ह्यासाठी मला त्यांना विनंती करायची की त्यांनी व्यवस्थित जर भाषण ऐकलं तर त्यांचा गैरसमज दूर होईल. कुणी नेत्यांनी जर स्टेटमेंट केलं तर त्यांचा पण गैरसमज झाला असेल. जर माझं भाषण ऐकलं तर मला ते निश्चित प्रकारे त्यांचा अधिकाऱ्यांबद्दल आणि माझ्या सर्वसामान्य माणसाबद्दल माझं काय मत आहे ते त्यांना ते समजतील आणि नक्की मला अभिनंदनाचा फोन करतील.
भरणे मामा हे शेतकऱ्यांचे सुपुत्र आहेत. गेल्या अनेक वर्षापासून इंदापूर तालुका नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्हा हा भरणे कुटुंबियांना एक शेतकरी कुटुंब म्हणून त्यांच्याकडे आदराने पाहत असतो आणि आज आम्हा सर्वांना भरणे मामा हे राज्याचे कृषी मंत्री झाले याचा मनापासून आनंद आहे की खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या व्यथा, शेतकऱ्यांच्या असणाऱ्या समस्या ह्या जाण असणारा एक शेतकऱ्याचा मुलगा ज्यावेळेस कृषी मंत्री पदावरती बसतो त्यावेळेस निश्चितपणे या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका ही समोर येईल. आणि काल जे काय विधान विरोधकांनी चर्चेत आणण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये कुठेही तथ्य नाही. भरणे मामा हे ग्रामीण भागातले आहेत, शेतकरी पुत्र आहेत आणि म्हणून काल त्यांनी सांगताना जो शब्द प्रयोग केला की निश्चितपणे शेतकरी असेल किंवा कोणताही गरजू असेल, ज्यावेळेस तो अधिकाऱ्यांकडे येत असतो त्यावेळेस त्याचं काम हे त्याला हेलपाटे मारायला लावण्यापेक्षा प्राधान्याने नियमामध्ये बसून तातडीनं कसं होईल याला प्राधान्य द्यावं आणि याची नोंद जो गरजू आहे त्याचं जर काम वेळेत केलं, तात्परतेने केलं तर निश्चितपणे याची नोंद हा तो व्यक्ती घेत असतो असं मामांना सांगायचं होतं. परंतु विरोधकांना पोटशूळ सुटला की भरणे मामा कृषी मंत्री झाले, भरणे मामांचा आलेख हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि म्हणून हा आलेख हा आता यांना कोणाला थांबणारा नाही आणि म्हणून यांच्या मनामध्ये कायम द्वेषाने बघण्याची जी प्रवृत्ती आहे ती कालच्या या माध्यमातून, मग ती रोहित पवारांच्या माध्यमातून असेल किंवा जे जे विरोधक भरणे मामांच्या बाबतीमध्ये चुकीचा मेसेज पसरवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या माध्यमातून पुढे आली, याचा मी निषेध करतो. आणि भरणे मामांच्या माध्यमातून इंदापूर तालुका असेल आणि महाराष्ट्रातील शेतकरी असेल यांना उत्तम पद्धतीने न्याय देण्याचं काम हे त्यांच्या हातून होईल अशी आम्हा सर्वांना खात्री आहे.
राज्याच्या कृषी मंत्री पदाची जबाबदारी ज्यांच्यावरती नुकतीच 2 दिवसापूर्वी पडलेली आहे ते इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार, ज्यांनी क्रीडा आणि युवक कल्याण खात्याचे कॅबिनेट मंत्री पदाची जबाबदारी त्यांच्यावरती होते, असे श्री दत्तात्रय भरणे यांचं जे निवासस्थान आहे इंदापूर तालुक्यातलं अंथुर्णे परिसरातलं भरणेवाडी म्हणून आहे, तर त्या ठिकाणी आपण आहोत. संपूर्ण पुणे जिल्ह्यातीलच नाही तर राज्यातील त्यांचे जे हितचिंतक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी आलेले आहेत. पूर्ण शेतीचा हा परिसर आहे. परवा ज्यावेळेस ते कृषी मंत्री झाले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी जरी गेलो, घरी जरी गेलो तरी मला शेती दिसते, मी झोपताना जरी घरी गेलो तरी मला शेती दिसते आणि झोपेतून उठलो तरी मला शेती देते. शेतीची नाळ असलेल्या या नेत्यावरती प्रेम करणारा हा जनसमुदाय जो दिसतोय, हजारोच्या संख्येने जर बघितलं आपण मगाशी तर पूर्ण रस्त्याच्या दुतर्फा पूर्ण चारचाकी टू व्हीलर तेवढ्याच पद्धतीनं लागलेल्या आहेत. तळागाळातील कार्यकर्त्यांपासून ते विविध क्षेत्रातील या ठिकाणी जे मान्यवर आहेत त्यांना मानणारे ते या त्यांच्या निवासस्थानामध्ये सकाळपासून मोठ्या पण प्रमाणावरती गर्दी केलेली आहे. या ठिकाणी देखील त्यांचे जे हितचिंतक आणि पदाधिकारी काही कार्यकर्ते आहेत तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदापासून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास, आमदार ते कॅबिनेट मंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, पशुसंवर्धन विभाग, त्याचबरोबर आताचे कृषी मंत्री आणि या अगोदर क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री, अल्पसंख्याक मंत्री, त्याचपूर्वी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं. त्यानंतर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन झाले, त्यानंतर छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष झाले, त्यानंतर ते जिल्हा परिषदेचे सदस्य झाले. जिल्हा परिषदेचे सदस्य पदानंतर त्यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं. अध्यक्षपदाची त्यांना जबाबदारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थानं जो सर्वाधिक निधी आहे पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक निधी इंदापूर तालुक्याला देऊन खऱ्या अर्थानं जी बॅटिंग त्यांना दिली, मोठ्या प्रमाणावर तळागाळातील जनतेला त्यांनी या विकास निधी देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळं सर्वसामान्यांशी नाळ असलेला हा नेता अजूनही जमिनीवरती आहे. हे आपण तुम्ही जर बघितलं तर सर्व घटकातील आबालवृद्ध देखील या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण काही कार्यकर्ते आहेत ते हितचिंतक आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार, काय सांगाल आपण की दत्तामामा भरणे यांची कृषी मंत्रीपदी निवड झालेली, आपण काय सांगाल?
आदरणीय मामांना राज्याचे कृषी मंत्री म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि त्यांचे सर्व शिंदे साहेब असतील, या सर्वांनी त्यांच्यावर जबाबदारी टाकली आणि मला खरोखर खात्री आणि विश्वास आहे, आजपर्यंत मामांना ज्या ज्या जबाबदाऱ्या अजितदादांनी टाकल्या, पक्षानं टाकल्या, त्या सक्षमपणे सर्वसामान्यांच्या हितासाठी मामांनी त्या राबवल्या आणि फार मोठ्या पद्धतीनं, फार मोठ्या अपेक्षेनं या राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे आणि मामा खरोखर या पदाला न्याय देतील. आजपर्यंत मामांनी सर्वसामान्यांना, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन काम केलं आणि मला विश्वास वाटतो, पुन्हा एकदा या निमित्ताने आज सांगायला वाटतो की मला आणि माझ्या सर्वच या राज्यातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्वच सर्वसामान्य कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्यांना मनापासूनचा आनंद होत आहे. खऱ्या अर्थाने कार्यक्षम नेतृत्वाला या पद्धतीची संधी मिळाली, एवढीच आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
तुम्ही काय सांगाल साधारणतः?
या ठिकाणी मामांना जे कृषी मंत्री पद मिळालं, खरं तर मामांनी अनेक क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम केलं आणि त्या त्या पदाला न्याय द्यायचं काम, त्या त्या पदाला उंचीवर न्यायचं काम मामांनी केलं. खरं तर तळागाळात राहणारा हा नेता, तळागाळात कार्यकर्ता जपणारा हा नेता आणि खऱ्या अर्थाने इंदापूर तालुक्याला देखील न्याय मिळाला आहे. अनेक खात्यांचा मामांना अनुभव आहे, सहकारातला अनुभव आहे, शिक्षणातला अनुभव आहे, क्रीडा खात्याचा आता त्यांनी अनुभव घेतला आणि सर्वसामान्यांचा नाळ ओळखणारा नेता. निश्चित ह्या कृषी मंत्री पदाचा फायदा महाराष्ट्र राज्याबरोबर इंदापूर तालुक्याला देखील होईल असा आम्हाला सर्वांना विश्वास वाटतो आणि आम्ही सर्वच निमसाखरच्या वतीनं आणि इंदापूर तालुक्याच्या वतीनं देखील मामांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
काय सांगाल?
मामांना कृषी मंत्रीपदी जो निवड झाली त्याबद्दल सर्व जनतेमध्ये खुशीचं वातावरण आहे, शेतकऱ्यांमध्ये, कारण तो तळागाळातला मामा स्वतः शेतकरी आहेत, तळागाळातल्या शेतकऱ्यांशी संपर्क आहे, नाळ आहे, त्यामुळे सर्व तालुक्यातील व राज्यातील जनता खुश आहे त्याबाबत.
एक शेतकऱ्याचा मुलगा हा कृषी मंत्री पदापर्यंत पोहोचला की आम्हा सर्व इथल्या लोकांना म्हणजे अभिमानाची बाब त्याच्यामध्ये या ठिकाणी आहे. आणि ज्याला आपण म्हणतो की मामा जे आहेत माणसातला राजा आणि राजातला जो माणूस आहे तो मामांच्या रूपानं या सगळ्या जनतेला त्याच्यामध्ये या ठिकाणी माहीत आहे आणि कृषी क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते कार्य करतील अशी आम्हा सर्वांना अपेक्षा या ठिकाणी आहे.
या ठिकाणी आदरणीय मामा राज्याचे कृषी मंत्री झाले. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा कृषी मंत्री होतो. आमच्या तमाम अंथुर्णे भरणेवाडी गावाला खूप मोठा आनंदाचा हा क्षण आहे. त्यांच्या हातून या कृषी क्षेत्राची, शेतकऱ्याची सेवा घडो अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आपल्या इंदापूर तालुक्याचे जे कार्यसम्राट आमदार आहेत त्यांच्यावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अजितदादा यांनी जे कृषी मंत्रीपद दिलं, तसं पाहायला गेलं तर खरा जो भूमिपुत्र आहे अशा भूमिपुत्राला आपण कृषी मंत्रीपद दिलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि निश्चितपणे मामा दिलेला हे जे पद आहे त्या पदाचा शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या हिताची जी कामं आहेत ती त्यांच्याकडून निश्चितपणे होतील असे आम्हा सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा आहे.
मामांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. त्यांनी शेती महामंडळ कामगारांना रामराजे निंबाळकर आयोगाच्या शिफारशी लागू करून 2 गुंठे राहायला जागा आणि 1 हेक्टर जमीन कसायला द्याव्या एवढी कामगाराची मागणी आहे. ती कामगाराची मागणी मामांनी मान्य करावी हीच अपेक्षा.
मामांची कृषी मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल निमसाखरकरांच्या, इंदापूर तालुक्यातल्या लोकांच्या वतीनं मी मामांचं अभिनंदन करतो. हा नेत्याबद्दल सांगायचं झालं तर प्रत्येक पदाला न्याय देणारा नेता, तळापासून प्रत्येक कार्यकर्त्याची मनं राखणारा, सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन जाणारा, सर्वसामान्य सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन काम करणारा नेता आणि जमिनीवर पाय ठेवणारा नेता आणि प्रत्येक पदाला न्याय देऊन आजपर्यंत त्या पदाची प्रतिष्ठा वाढवण्याचं काम आणि ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं त्या पदाचं काम ह्या मामांच्या माध्यमातून आजपर्यंत घडलंय आणि इथून पुढे सुद्धा मामांच्या हातून अशीच समाजाची सेवा घडो हीच प्रार्थना करतो आणि माझी प्रतिक्रिया थांबवतो.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना या मुख्यमंत्र्यांनी आमच्या इंदापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आणि आमच्या बोरीकरांच्या हृदयातील स्थान असणारे आमचे दत्तामामा भरणे यांना क्रीडा व अल्पसंख्याक मंत्रिपदावरून जी बढती दिलेली आहे कृषी मंत्रीपद, कारण आपल्याला माहित आहे भारत देश हा शेतीप्रधान देश आहे आणि महाराष्ट्र सुद्धा शेतीप्रधान राज्य आहे. आमच्या मामांना या महाराष्ट्रातील गोरगरीब शेतकऱ्यांची सेवा करण्याची जी संधी या मुख्यमंत्री महोदयांनी दिली, त्यांच्या संधीचं सोनं मामा नक्कीच करतील हा मला ठाम विश्वास आहे. धन्यवाद.
नुकताच आपण या विविध भागातून आलेल्या कार्यकर्ते आणि पदाधिकारी काय आहेत, त्यांचे हितचिंतक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधला. खऱ्या अर्थानं मगाशी मी सांगितल्याप्रमाणे दत्तामामा भरणे यांचा छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदापासून सुरू झालेला कॅबिनेट मंत्रीपदाचा जो प्रवास आहे तो खरं तर थक्क करणारा आहे. वास्तविक पाहता कुठलंही पद मागताना मोठ्या प्रमाणावर बघितलं तर कुठलंही मंत्रीपद मागताना एखाद्याला एक दबाव गट तयार करावा लागतो, मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन करावं लागतं. मात्र दत्तात्रय भरणे यांचं एक वैशिष्ट्य सांगता येईल की त्यांनी आतापर्यंत जे जे पदं मिळाली त्यांना पदं आपोआप उपमुख्यमंत्री अजित पवार असतील किंवा पवार साहेब असतील तर त्यांनी त्यांना सन्मानाने दिलेले आहेत. कुठल्याही पदाची त्यांनी आतापर्यंत कुठली पदं कधीही मागितली नाहीत, कुठल्याही पदाची त्यांनी अपेक्षा केलेली नाही, तर न मागताही त्यांना ही पदं मिळालेली आहेत. राज्याचं जे महत्त्वाचं कृषी पद आहे, कृषी मंत्री पद आहे, ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यानंतर पुणे जिल्ह्याला दत्तामामा भरणे यांच्या रूपानं मिळालेलं आहे. त्यामुळे जनसामान्यांमध्ये असलेला हा नेता ह्या पदाला कशा पद्धतीनं न्याय देतोय हे आपल्याला थोड्याच दिवसात समजणार आहे. धन्यवाद. अमोल तोरणे, NavaRashtra, Baramati.